आज आपण मेथी आंबा कसा करायचा त्याची रेसिपी बघत आहोत. मस्त आंबट, गोड आणि तिखट अशी रेसिपी तयार होते. तुम्ही हे कलर बघूनच करायला घेता. जुनीच रेसिपी आहे, त्याची आठवण करण्यासाठी ही रेसिपी. पाचशे ग्रॅम कैरी घेतली आहे मस्त, ही सोलून घेऊ. खमंग अशी तयार होती. छान ताटात साईडला तोंडी लावण्यासाठी. या दिवसात पोळी भाजीसुद्धा खा वाटत नाही, तर ही मेथी आंबा पोळी किंवा धपाटे, तिखट पुरी यासोबत तुम्ही हे एन्जॉय करू शकता. आता ही सोलून घेतलेली कैरी याची फोडी करून घेऊयात. आंबट आहे कैरी, याची बी काढून घ्यायची आपण आणि बारीक अशा फोडी करून घ्यायच्या. छान या प्रकारे ही कोय काढून घेते. याला कोय म्हणतात आंब्याच्या बीला. सगळा आंब सगळ्या कैऱ्या इथं कट करून झाल्यात, एका कटोऱ्यात घेतल्यात. आता तिखट, हे जास्त तेजवालं तिखट आहे, दोन टेबलस्पून घेतलं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट इथं घेऊ शकता. दोन टीस्पून तिखट, वन फोर्थ टीस्पून हळद आणि चवीनुसार मीठ. हे आता मिक्स करून घेऊयात या प्रकारे. मस्त सगळीकडे हे मसाले कोट झाले पाहिजे. हे असं सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता इथं एका पॅनमध्ये दोन चमचे तेल, जिरे मोहरी, जिरे मोहरी तडतडली की यामध्ये वन फोर्थ चमचा हिंग. हिंगामुळे या आंब्याचा स्वाद एकदम वाढतो. आता दीड चमचा मेथीदाणे. वाव, मस्त. आता हे कोट केलेली जी कैरी आपण तयार केली होती ती घेऊया. छान मिनिटभर परतून घेऊया. मस्त. आता अर्धा कप गूळ. कैरी कशी आंबट आहे त्यानुसार गुळाचे प्रमाण कमी जास्त होऊ शकते. आता हे सतत हलवत तीन ते चार मिनिटापर्यंत शिजू द्यायचं. तेल असं सुटलं की समजायचं की हा मेथी आंबा तयार आहे. या प्रकारे वाव, मस्त. हा मेथी आंबा तुम्ही आठ ते पंधरा दिवस बिना फ्रीजचं ठेवून खाऊ शकता. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर.